Hello my YouTube family, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आणखी एक व्लॉग घेऊन आले आहे तुमच्याकरिता. मी ॲक्च्युली आज एक प्रमोशनल व्हिडिओ शूट केलेला आहे आणि ते प्रोडक्ट यूज केल्यामुळे तुम्ही बघू शकता खूप जास्त व्हाईट व्हाईट आणि ऑइली फेस दिसतोय. तर फेस वॉश करायचा आहे, पण म्हटलं आधी व्लॉग शूट व्लॉग सुरू करते, कारण प्रिशू येत आहे इथे शॉपला. मी घरून लवकर निघालेले, लवकर म्हणजे तरी तिचं सर्व करून निघाले, पण आता वाजलेले आहेत पावणे तीन. तर बाबाला म्हटलं तिला घेऊन या, कारण मला जायला लेट होईल. थोडं संध्याकाळी सहा नंतर एक दोन क्लायंट आहे, त्यांचं हेअर ट्रीटमेंट आहे, त्याच्यामुळे मग मला लेट होणार आहे. म्हटलं तिला आता घेऊन या, आता सध्या गर्दी नाही तर मग तिला बघणं होईल त्यासाठी म्हणून. आणि आई अजून गावावरनं आलेली नाही आहे, तर आई आज नाही घेणार आणि उद्याला येईल. तर असं सर्व आहे. चला आता आधी आत्ताच कॉल आला होता, त्यांची गाडी सुरू होत नाही आहे म्हणून मला जायचं आहे त्या दोघांना घ्यायला, म्हणून मी आता आधी त्या दोघांना घेऊन येते. आत्ता लॉकच करते, म्हणजे मला जर असं थोड्या थोड्या वेळासाठी कुठे जायचं असलं ना की मी शटर क्लोज करत नाही, मी लॉकच करते आणि मग जाते. तर चला आता आधी तिला आणि बाबाला घेऊन येते आणि त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत बोलते. चलो.
A few moments later.
So मी आली प्रिशूला घेऊन. बघा, हाय हाय केलं तू, माझ्या मनाने हाय केलं. या इकडे करा हाय हाय केलं ना तुम्ही, हाय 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 तर सर्वांना. आता बघा आमचं भुरभुरच सुरू आहे, आमचं भुरभुरच सुरू आहे मम्माचं बाळ. चला अरे चला आता आधी हिला शांत करते आणि त्याच्यानंतर मग बाकी पुढे शेअर करते. कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. बाबाची एक मजा सांगते. बाबाला तिच्यासाठी ड्रेस घेऊन यायला सांगितला, त्यांनी बघा एवढे सर्व ड्रेस आणले, पण एकही ड्रेस पूर्ण आणला नाही. कशाचा वरचा आणला टॉप, तर कशाचा पॅन्ट आणला. आता मला जुगाड करावा लागेल. बघा हा पॅन्ट आणला पण याच्यावरची टी शर्ट नाही आणली. हा फ्रॉक आणला पण याचा इनर नाही आणलं.
म्हणून थांब, कशासाठी खाली फेकत आहे? हा पॅन्ट आणला पण याचा फ्रॉक नाही आणला. ही टी शर्ट आणली पण याचा पॅन्ट नाही आणला. आणि हा पूर्ण फ्रॉक आणला जो आता तिला होतच नाही. आणि हा एक फ्रॉक आणला जो होतो पण मी फारसं घालत नाही. काय कोणता ड्रेस घालायचा? सो चला आता आधी बघते प्रिशूला कोणता ड्रेस घालायचा आणि मग बाकी पुढे शेअर करते. काय सुरू आहे का तुझं? काय करताय तू? ऐ कारभारी,
आईला दे, आईला दे, आईला. नाही बाई, आईला दे, आईला दे, आईला.
ये इकडे, मला दे. प्रिशू ये इकडे. Very good, thank you. Prishu हे बाबाला नेऊन दे, हे बाबाला दे, बाबाला दे, हे दोन्ही हाताने पकड. व्हेरी गुड, बाबाला दे.
आण
प्रिशू हे घे, हे बाबाला दे, हे घे बाबाला दे, हे
दे,
बाबाला नेऊन दे.
आण आण बाई, आण. अच्छा हो बाबा, हो बा, हो हो घुम आहे. हा, आईला दे, हे देऊन दे, दे देऊन देऊन दे, देऊन दे आईला.
<laughs>
इथे बघा भूक लागली म्हणून माझं काय चाललेलं आहे. इकडे एकीकडे केळी बघते आहे कारण प्रिशू बाकी काय करू देत नाही आणि मस्तपैकी बुंदी आणि बर्फी खात आहे.
Later that same night.
So मी घरी आलेली आहे. शॉपमध्ये काही शूट करणं झालं नाही. नंतर प्रिशूला सुद्धा मला लवकर पाठवून द्यावं लागलं कारण की गर्दी अचानक खूप वाढली. ॲक्च्युली ऑफर्स रक्षाबंधनला एंड होणार आहे त्याच्यामुळे म्हणून मग आता गर्दी अचानक खूप वाढली, म्हणून मग मला वेळच नाही मिळाला शूट करायला. नंतर काम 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 पुरलं. आता वाजलेले आहेत पावणे नऊ. मी घरी आली आहे, बाबा गेले दवाखान्यामध्ये आणि आता प्रिशूचं काय चाललं आहे ते दाखवते. मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, तर बघूया कसं काय होतं. तर ऑलरेडी खूप लेट झाला आहे, मला खूप जास्त भूक लागलेली. मी तुम्हाला दाखवलं मी कसं काय खात होती तर, कारण मला खूपच जास्त भूक लागते आता. नाही लागत तिचं नाही नाही करायचं चाललं आहे. तर चला आता तुम्हाला तिचं काय चाललेलं आहे ते दाखवते आणि मग मला बाकी तयारीसुद्धा करायची आहे, काय करते जेवणामध्ये ते सुद्धा दाखवते. सो चला व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. आणि इथं बघा, नाही नाही काय नाही काय नाही असं आहे. अगं जाऊ दे, नको घेऊ. पिशू तू बम्माच पोगा झाला माहिती आहे का तुला? तू बम्माच बाळ झाला.
अगं करू दे ना मला म्हणे. अगं काय आहे असं, काय आहे असं सांग जरा मला, काय आहे असं आणि कशासाठी? चला आपण भाजी चिरू. ओके, भाजी चिरायची ना आपण, भाजी चिरायची आपण. बघा असं चाललंय, म्हणजे मला करूच देणार नाही. प्रिशू काय झालं, तू इथे कशाला येऊन बसली? मी हात नाही लावू तुला. काय झालं तुला? हं म्हणू काय झालं? मी स्वयंपाक नाही करू का? हं? नाही उठणार ती आता, अशीच घेऊन बसलेली आहे मला आली तेव्हापासनं. म्हणजे जवळपास मला आता एक तास होईल मला घरी येऊन दहा मिनिटामध्ये, पण हिने ना मला काहीच करू दिलं नाही. आता ना माझं इथे टोमॅटो चिरायचं चाललंय आणि हे पा कसं मांडीवर येऊन बसलं. पापा पा पापा आता उठत आहे हा, मोबाईल हातात घेतल्यावर. पापा परत बसलं, परत बसलं. म्हणजे माझ्या इथं टोमॅटो चिरायचं चाललंय, मी दाखवते. हे पा, हे पूर्ण मी चिरायसाठी घेऊन बसली आहे आणि हे हे कारभार असं मांडीवर येऊन बसत आहे, म्हणजे करूच नको काही. हो ना, बदमाश आहे ना तू? नाही ते बा नाही म्हणते ती, म्हणजे ती बदमाश नाही. बदमाश नाही तू? नाही नाही तू बदमाश, एवढी बदमाश आहे म्हणजे मला करूच देत नाहीये काही. फ्रीज जवळ कशासाठी जाते तू आता? काय आहे फ्रीज जवळ? मोटू राणी पा परत येऊन बसलं गोदी. एवढी बदमाश झाली ना ही, एवढी बदमाश झाली ना, आतापर्यंत तिने ना मला काहीच करू दिलं नाही. बघा माझा फक्त एवढा पालक काय तो चिरून झाला आणि टोमॅटो चिरत आहे, टोमॅटोची चटणी करायची, त्याच्यामुळे काहीच करू देत नाही. एकतर मांडीत येऊन बसत आहे, नाही तर मग रडत आहे, बाकी काहीच नाही. तर माहिती नाही आता स्वयंपाकाला अजून किती वेळ होईल. मग ते जसं जसं झालं तसं तसंच शेअर करते.
A few moments later.
So प्रिशूला झोपून दिलं, कारण अजिबातच राहत नव्हती, खूप त्रास देत होती. त्याच्यानंतर कुकर लावलेला आहे आणि बाकी जे मला दाल खिचडी करायची होती माझ्यासाठी ती दाल खिचडी केली आणि बाबासाठी आणि माझ्या बहिणीसाठी साधं साधी डाळ खिचडी केली आणि मी थोडी पातळ अशी केली माझ्यासाठी, मसाले भाता टाईप, आणि टोमॅटोची चटणी केली आहे. आता ते सर्व झालं, कुकर गार झाला की बस मग जेवायचं आहे, कारण मला खूप जास्त भूक लागली. जसं मी आधी सांगितलं, ती खूप निवांत झोपली कारण ती झोपीच आलेली होती. बाबा आणि माझी बहीण दोघं जण यायचे आहे, तर ते आल्यानंतर मग सोबतच जेवण करू असा विचार सुरू आहे. तर मग सोबतच जेवण करणार. त्याआधी झाडून वगैरे घेते, एक गादी टाकून घेते, कारण प्रिशू ची झोप जर एकदा मोड झाली ना की मग रात्री ती खूप उशिरापर्यंत झोपत नाही.
म्हणजे लिटरली बारा एक दोन अशी ती जागीच राहते. त्याच्यामुळे मग गादी टाकून घेते. गादी टाकली की कसं ती पाळण्यामध्ये थोडीशी उठली की तिला मग खाली खाली गादीवर घेतलं की मग ती झोपून जाते. पण जर गादी टाकलेली नसली मग मी तिच्याजवळून उठली किंवा हलली तिच्याजवळून की मग खूप जास्त प्रॉब्लेम होतो, कारण बेडवर बाबा झोपतात, आम्ही खाली झोपतो. त्याच्यामुळे म्हटलं गादी वगैरे टाकून घेते, कारण की आणखी खूप जास्त वेळ होईल आणि उशीर उशीर झाला ना इकडे रात्री झोपायला की परत सकाळी सकाळी उशीर उशीर पूर्ण रुटीनच मग बिघडून जाते. आणि त्यात रात्रीला जागवण्याची प्रिशूची सवय अजून गेलेली नाही आहे. प्रिशू रात्रभर जागवते, त्याच्यामुळे मग माझी तर झोप मुळीच होत नाही. आणि त्यात आता आराम असा अजिबातच नाही आहे, कारण मी संडेला सुद्धा शॉप ओपन ठेवते, त्याच्यामुळे मग अजिबात आराम नाही माझा. रक्षाबंधनच्या ऑफरमुळे ते एक रश आहे. आणि बाकी मग असं सर्व आहे. चला आता ती किती निवांत झोपली आहे ते तुम्हाला दाखवते, त्यानंतर पटापट माझं आवरून घेते.
सो बघा, ही अशी निवांत झोपलेली आहे.
सो आवरून वगैरे झालं. आत्ता कॉल आला होता, म्हणजे खिचडी पण करून झाली आहे. आत्ता कॉल आला होता की यायला थोडा आणखी थोडा नाही जास्त वेळ लागेल. तर विचार करते की मी जेवून घ्यायचं, पण बघते जर प्रिशू उठली तर तिला चारते, तिचं जेवण होईपर्यंत मग ते दोघे येतीलच. पण सध्या तरी ती झोपलेली आहे. माझं आवरून झालं, गादी टाकून झाली आणि खिचडीसुद्धा झाली. तर बघते आता प्रिशूचा उठायचा वेळ करते, तोपर्यंत एडिटिंग पेंडिंग आहे ती एडिटिंग कंप्लीट करते. कारण आता जे शॉपचे आहेत ते व्हिडिओसुद्धा त्या I Dila upload करणं सुरू आहे, त्याच्यामुळे त्याची एडिटिंग, परत माझ्या प्रमोशनल व्हिडिओजची एडिटिंग आणि बाकी vlogs ची वगैरे पण एडिटिंग, मिनी vlogs ची एडिटिंग, त्याच्यामुळे ते काम एक वाढलेलं आहे. परत दिवसभर तिकडे बिझी जातो, ते एक काम वाढलेलं आहे. तर आता कसं जसं जसं होतंय तसं तसं मी करते. आणि आता पहिलं तर तिचा उठायचा वेट करते, तोपर्यंत एडिटिंग फिनिश करून घेते. या व्हिडिओची सुद्धा एडिटिंग करते, कारण लवकर अपलोड करायचं त्याच्यामुळे. सो चला आता आधी मी माझं काम करते.
हो, जेवण
जेवणं वगैरे झाली. स्वयंपाक खरंच टेस्टी झाला होता, म्हणजे सिम्पलच होतं. जी नॉर्मल जी खिचडी होती ती खिचडी तर बरं साधीच होती, त्याच्यामुळे त्याचं तर असं काही नाही. टोमॅटोची चटणी आहे ती सुद्धा छान झाली होती. आणि जी मी माझ्यासाठी केली डाळ खिचडी त्याचं तर काय विचारू नका, अमेझिंग टेस्ट. मी यावेळेला थोड्या वेगळ्या पद्धतीने केली. ॲक्च्युली कूलरचा आवाज येत असेल कारण कूलर सुरू आहे. झोपायची सर्वांची तयारी झालेली आहे, त्याच्यामुळे म्हटलं मग कशाला डिस्टर्ब करायचं, तर कूलर बंद नाही केला. आणि प्रिशू झोपली होती तेव्हा सुद्धा कूलर बंद नव्हता केला. तर मी हे बोलत होते की मी यावेळेला थोड्या वेगळ्या पद्धतीने केली डाळ खिचडी, पण ना खरंच टेस्ट खूप छान झाली. आणि बाबांनी सुद्धा ट्राय केली, बाबांना सुद्धा खूप आवडली. आता त्यांचं ना असं अजिबात नाही आहे की तर की मी हे खाऊन खाल्लेलं नाही आहे किंवा मी हे खात नाही तर ते मी ट्राय करत नाही किंवा तुम्ही करू नका, असं त्यांचं अजिबात नाही आहे. त्यांनी ट्राय करून बघितलं आणि त्यांना आवडलं तर ते सांगतात आवडलं, आणि नाही आवडलं तर मग म्हणतात की नाही आवडलं, म्हणजे ऑनेस्टली सांगतात. पण त्यांचं असं अजिबात नाही आहे की मी हे खाल्लेलं नाही आहे तर हे मी खाणारच नाही किंवा मी खातच नाही किंवा मला आवडतच नाही असं त्यांच्या अजिबात नाही. त्याच्यामुळे ते एक बरं. अ, तसं मी त्यांच्यासाठी साधी खिचडीच केली होती, पण त्यांनी अ, दाल खिचडी खाऊन बघितली, त्यांनासुद्धा खूप आवडली. कारण खरंच पालक वगैरे टाकल्याने छान चव येते. सारखी-सारखी डाळ भाजी काय करायची, म्हणून मग पालकाच्या मी नवीन-नवीन गोष्टी ट्राय करते अ, आधीपासूनच. सो मला आवडली खूप जास्त आणि सर्वांना आवडली. आता बाबावरून एक आठवलं की अ, मी ज्यावेळी अ, प्रिशूचं शेअर केलं होतं ते अ, देवाचं याचं ती कशी करते वगैरे ते सर्व, अं, त्यामध्ये कमेंट होत्या की अ, तिला हे सर्व कोणी शिकवलं, तू शिकवलं का, की तुझ्या घरच्या कोणी शिकवलं? तर ना तिला हे सर्व बऱ्यापैकी बाबांनी आणि आईने शिकवलेलं आहे. अ, म्हणजे तसं सर्वांचाच वाटा आहे, कारण की प्रत्येकाकडून काही ना काहीतरी शिकते ती. अ, जसं माझं आहे तर मी पूजा करताना ती माझ्याजवळ येऊन बसते, आईसोबत ती मंदिरामध्ये जाते, बाबांसोबत ती भजनाला जाते आणि जास्तीत जास्त गोष्टी ना ती बाबांकडनं शिकली. अ, तर बाबांबद्दल असं अ, काही लोकांना आहे की अ, ते त्यांचे विचार चांगले नाही किंवा ते बोलायला खूपच तापट आहे, तर ते अ, कसं काय, पण नाही, त्यांनी आम्हाला सुद्धा ज्या गोष्टी देवाधर्माच्या अ, सांगितलेल्या आहेत ना, त्या सर्व त्यांनीच सांगितलेल्या आहेत. अ, आणि माझ्या आईचं आईचं बरं लेडीजचं तर ते असतंच, पण ना अ, मला असं म्हणायचं आहे की घरातल्या बाईला कितीही जरी काही करायचं असेल, अ, देवाधर्माचं असो, कोणत्या दानपुण्याचं असो किंवा आणखी कोणाचं काही असो, जर घरातला माणूस व्यवस्थित नसेल ना तर बाई काहीच करू शकत नाही. अ, त्याच्यामुळे एक घरातला माणूस जो आहे तो चांगला असणं खूप जास्त आवश्यक आहे. तर माझ्या घरी इथे कशाच बाबतीत मनाई नाही आहे. जसं माझा शॉप कुठलंही असो, कुठली वस्तू घ्यायची असो किंवा काही असो, असं अजिबातच नाही आहे की अ, मी घरातला मुख्य आहे तर माझ्याच पसंतीने गोष्टी घ्यायच्या, मी म्हणेल त्याच गोष्टी घ्यायच्या, नाही. जर त्यांना सांगितलं ना घरात हे हे नाही आहे किंवा काही, अं, तर ते अ, फक्त त्यांचं असं असतं की म्हणजे पैशाचं ते फक्त बोलून देतात की या या वेळेस त्या गोष्टी होतील. बाकी त्यांचं असं अजिबात नाही आहे. घरात कुठलीही वस्तू घ्यायची असेल, काही घ्यायचं असेल तर आम्हाला त्या बाबतीत टेन्शन नाही. आणि मला वाटतं ज्यांना खरोखर संसाराचं ज्ञान आहे त्या प्रत्येकच जेंट्सचं तसं राहतं. माझ्या पण खूप काही काही इच्छा होत्या की घरात वस्तू घेताना की या वस्तू घ्यायच्या, त्या वस्तू घ्यायच्या, अ, छानसा अ, संसार थाटायचा वगैरे हे सर्व. पण ना त्याच्या त्यासाठी अं, तसं खरोखर वातावरण लागतं. अ, तर मला असं वाटतं की माझ्या बाबांचं तसं आहे. कारण ना माझ्या शॉपच्या वेळी पण अ, मी त्यांना सांगायची फक्त, आता ते माझं शॉप होतं, मलाच त्यातलं नॉलेज होतं, पण असं नाही आहे. बऱ्याच ठिकाणी मला अं, म्हणजे मला आठवतंय आता मी बाबाला सांगायची ना की बाबा ही ही वस्तू घ्यायची आहे, त्यावेळी प्रत्येक अ, म्हणजे अ, कुठलंही असो, लाईक कुठलं कॉस्मॅटिक असो किंवा अ, कुठले प्रोडक्ट आहे किंवा फर्निचर आहे किंवा काही, अं, त्यांनी त्यांचे काम साईडला ठेवून आमच्यासोबत फिरले आणि कुठे कमी पैशामध्ये मिळेल आणि चांगली क्वालिटी मिळेल त्या ठिकाणी ते गेले. मग म्हणजे असं अजिबात नाही की त्यांना या गोष्टीचं नॉलेज नाही किंवा त्या नाही. नाही, त्यांना सर्व गोष्टीचं नॉलेज आहे आणि त्यांनी मला प्रत्येक ठिकाणी शॉपच्या वेळी सांगितलं, प्रत्येक ठिकाणी माझ्यासोबत फिरले आणि त्यांच्यामुळे जवळपास माझं ऐंशी नव्वद हजार रुपये वाचलेत माझे फर्निचरमध्ये सुद्धा आणि बाकी गोष्टींमध्ये सुद्धा. जसं कर्टन्सचं झालं तर ते मला कर्टन्सच्या होलसेल शॉपमध्ये घेऊन गेले. आता होलसेल शॉपमध्ये कोणी पण जाऊ शकतं किंवा भरपूर होलसेल शॉप असतात, पण नाही, ते मला अशा ठिकाणी घेऊन गेले जिथे क्वालिटीसुद्धा छान मिळाली आणि प्राईस अकॉर्डिंगसुद्धा ते एक नंबर होतं, म्हणजे बेस्ट मिळालं मला सर्वच गोष्टी, ज्या लाँग लास्टिंगसुद्धा आहेत. आणि फर्निचरचं जे होतं ते मी बनवून यासाठी नाही घेतलं, कारण जसं मी सांगितलं माझं ओव्हर बजेट होत होतं. आताचा तो विषय नाही, पण मला हे सांगायचं आहे की त्यांना प्रत्येक गोष्टीचं नॉलेज आहे, प्लस ते प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतः तेवढे एफर्ट्स देतात, म्हणजे तेवढे एफर्ट्स लागतात त्यांचे आणि ते देतात सुद्धा. तर असं आहे. कारण मला माझ्या शॉपमध्ये सुद्धा जेव्हा ते आता आई बाहेरगावी गेलेली आहे तर मला जरा घरी, आता मी जसं सांगितलं रक्षाबंधनचं ऑफर सुरू आहे, मला कधी कधी घरी येणं पॉसिबल होत नाही प्रिशूला, प्रिशूच्या दूध दुधासाठी वगैरे, तर त्यावेळी ते तिला घेऊन येतात. आता आई जवळपास चार ते पाच दिवस बाहेरगावी राहिली, तर तेव्हा पूर्ण चार ते पाच दिवस बाबांनी तिला सांभाळलं आणि खूप चांगल्या पद्धतीने सांभाळलं. आई तर बरं खूपच छान सांभाळते, पण बाबाचं आम्हाला असं वाटत होतं की प्रिशू त्यांच्याजवळ राहील की नाही, पण ना प्रिशू त्यांच्याजवळ खूप छान राहते आणि त्यांनी तिला खूप छान सांभाळलं. आईचा तर विषयच नाही, आई खरंच खूपच छान सांभाळते, पण बाबांनी पण तिला छान सांभाळलं. आणि तिचं असं होत होतं की ती माझ्याजवळ थांबतच नव्हती, ती लगेचच बाबा निघाले की बाबासोबतच, म्हणजे बाळाला फक्त प्रेम समजतं, प्रेमाशिवाय काहीच समजत नाही त्यांना. तुमच्या कोणत्या वस्तूशी घेणं देणं नाही, तुमच्या पैशाशी घेणं देणं नाही, तुमच्या दिसण्याशी घेणं देणं नाही, तुमच्या गरिबीशी श्रीमंतीशी सुद्धा घेणं देणं नाही, तुमच्या खेळणे कपडे लत्ते कशाचंच काही नसतं बाळांना. त्यांना फक्त हवं असतं ते प्रेम, त्यांना जिथून मिळते ना तिथं ते. आता माझे जे काही रिलेटिव्ज आहेत त्यांच्यासोबत वगैरे प्रिशू व्हिडिओ कॉलवर छान बोलते आणि त्यांना छान रिस्पॉन्स देते, पण तिला जर कोणासोबत बोलायचं नसलं ते जबरदस्ती केली ना तर ती फोन फेकून देणे. आणि असंच करत तिने माझा फोन फोडला, एवढा फोडला तिने माझा फोन, मी दाखवते. हे बघा, हे पूर्ण ते दिसतंय ब्लॅक ब्लॅक, आणि हे ना स्क्रीनला जो पट्टा दिसतोय हा खालचा, ह्याच्यामुळे ना, आणि हे वरच्या साईडने सुद्धा हे पूर्ण ब्लॅक ब्लॅक झालंय, कारण तिने हा फोन एवढा फोडला की याचा ग्लास गार्ड सुद्धा फुटलेला आहे, मेन डिस्प्ले सुद्धा फुटलाय आणि पूर्णच हा कामातून गेल्यासारखा झाला. आता हे ना एवढं ब्लॅक दिसतंय, हे दिवसेंदिवस वाढत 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 जात आहे. कधी कधी पूर्ण स्क्रीन बॅक ब्रॅक सॉरी ब्लॅक होऊन जाते आणि वरचा भाग सुद्धा ब्लॅक झाला. आता फक्त दिसते ना ते एवढ्या भागामध्ये, हा जो खा ही जी खालची साईड आहे ना इथे पण व्यवस्थित दिसत नाही.
म्हणजे एवढा तिने फोन फोडला माझा. कॉल आलेले सुद्धा माहीत पडत नाही आणि काहीच नाही. आणि रिपेअर तर तो होऊच शकत नाही, कारण त्याला कॉम्बो ऑलरेडी टाकलेला आहे आणि ते मेन डिस्प्ले फोडला आहे तिने. त्याच्यामुळे ना मी हेच बोलत होते की तिला जर जबरदस्तीने कोणासोबत फोनवर बोलायला सांगितलं ना की ती फोन घेते आणि फोन फेकते किंवा नाही नाही करते किंवा फोन फेकते किंवा फोनकडे पाहत सुद्धा नाही. आणि हे तिचं आधीपासूनच आहे. लाईक जेव्हापासनं व्हिडिओ कॉल्स म्हणजे तीन महिन्याची असेल ती, तीन चार महिन्याची तेव्हापासनं. एकदम सुरुवातीला तर तिला स्क्रीन नाही दाखवली आम्ही, आणि जे लांब असतात त्यांना तर बरं व्हिडिओ कॉल आपण नाही नाही म्हणू शकत. सो तेव्हापासूनच तिचं तसं आहे. माझ्या भावासोबत छान बोलते आधीपासूनच फोनवर. तिने त्याला तर एवढं बघितलेलं पण नव्हतं, कारण तो इथे नव्हता ती झाली तेव्हा. मध्ये मध्ये ते तो येऊन भेटला, पण त्याचं कॉलेज होतं त्याच्यामुळे तो फारसा असा काही इथे नव्हता. पण ना ती त्याच्यासोबत आधीपासूनच फोनवर छान बोलते. माझ्या रिलेटिव्ह सोबत बोलते, ज्यांना तिने कधी बघितलेलं सुद्धा नाही त्यांच्यासोबत सुद्धा बोलते. तर हेच असतं, बाळांना फक्त प्रेम समजतं. आणि राहिला प्रश्न शिकवण्याचा, तर शिकवतात तिला माझे आई-बाबाच सर्वात जास्त. माझ्या बहिणीकडनं ती माझ्या बहिणीचं जे ड्युटीवरून आल्यानंतरचं जे काही देवाचं असते सर्व ती करते, तिचा नित्यनेम, त्याच्यामध्ये प्रिशू तिच्यासोबतच असते. मग ती झोपेपर्यंत जे देवाचं सर्व करते त्याच्या सो त्याच्यावेळी ती तिच्यासोबतच असते, माझ्या बहिणीसोबत. माझ्यासोबत सकाळच्या पूजेच्या वेळी, आईसोबत जसं मी सांगितलं मंदिरामध्ये आणि पूर्ण दिवस, आणि बाबांसोबत बाकी जसं आता पार्वतीपते हर हर महादेव असं म्हटलं की ती हातवर करते, ते बाबा सारखं सारखं तिला ते म्हणतात, गोविंदा गोविंदा म्हणतात, ओम साईराम म्हणतात, असं घालीन लोटांगण म्हणतात, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर त्या गोष्टी ते तिच्याकडून शिकतात आहे. आणि मला असं वाटतं की संस्कारच मेन असतं. आणि माझ्या घरी असं अजिबातच नाही आहे की हे करायचं नाही, ते करायचं नाही, हे करत नसतात, ते करत नसतात, असल्या फालतू गोष्टी अजिबातच नाही आहे. त्याच्यामुळे ती सर्व गोष्टी खूप छान शिकते. संध्याकाळ झाली, अंधार पडला ना की ती स्वतः तुळशीची जवळची दिवनाली घेते आणि आता माझ्या आईला नेऊन देते. आता या गोष्टीवर ना कोणी विश्वास ठेवणार नाही, पण ना तिचं ते खरोखर आहे. आता मी डिसाईड केलं की मी तिचे व्हिडिओज तसे जास्त शूट करणार नाही, तर मला ख- ते खरोखरच करायचे नाही आहेत. कारण बरेच जण म्हणतात की बाळाला नजर लागते, पण मी नजरपेक्षा जास्त यासाठी म्हणून करत नाही, कारण मला तिचं ते ती कोणत्या संस्कारामध्ये वाढत आहे किंवा तिला आम्ही काय काय गोष्टी शिकवतोय, कसं कसं शिकवतोय, ती त्या गोष्टी किती छान पद्धतीने शिकते आहे, किती छान रिस्पॉन्स देते, हे मला कोणासोबत शेअर करायचं नाही आहे. त्याच्यामुळे मग जे ॲक्च्युअल बघतात त्यांना त्या गोष्टी लक्षात येऊन जातात. पण मला ते नाही सर्व शेअर करायचं म्हणून मी फारसं तिचं काही दाखवत नाही. आता जे दोन दिवस बालाजी उत्सवाचं होतं मी बोलले ते, तर तेव्हा तिचं शूट केलं, कारण मला तिचं ते तेव्हा शूट करायचं होतं. पण बाकी मी एवढं तिचं vlogs वगैरे घेणार नाही आहे. बाकी माझ्या आय डीला जे छान आपल्याला रिस्पॉन्स येतो आहे त्याचे व्हिडिओज, त्यानंतर जे काही ट्रीटमेंट वगैरे करते मी त्याचे व्हिडिओज आपल्या माझ्या स्नेहप्रिश ब्युटी हेवनच्या I डीला आहे, ते बघितले नसतील तर नक्की बघा. मला तिथे फॉलो केले नसेल तर करा. खूप छान छान अमेझिंग रिझल्ट येतात आहे मी केलेल्या ट्रीटमेंटचे. सो तुम्ही ते नक्कीच बघा. तर चला आता मी खूप जास्त बडबड केली. कमेंट्स ना सारख्या डिलीट करून करून खूप वैताग येतो मला. अं, काही काही असतात, मी जसे लास्ट पण सांगितलेले होते, त्याच्यामुळे म्हणून मग मी उत्तर देते. अं, आणि बाकी कमेंट्सला सुद्धा देते जे माझ्याशी, माझ्या प्रिशूशी, माझ्या घरच्यांशी रिलेटेड आहे. बाकी मी ठेवत नाही, जसं मी आधीसुद्धा सांगितलं. तर असं सर्व आहे. तर चला आता मी या व्हिडिओला इथेच एंड करते. अं, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.